pakistani नागरिकांचा आज भारत सोडून जाण्याचा अंतिम दिवस आहे. केंद्र सरकारच्या pakistani नागरिकांना परत पाठवण्याच्या प्रक्रियेला आता वेग आलाय. अटारी बॉर्डरवर पाकिस्तानात परतणाऱ्यांच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. ही दृश्य आपण बघतोय. आजपासून pakistani नागरिकांचे अल्पकालीन व्हिसा रद्द झालेले आहेत. केवळ वैद्यकीय व्हिसाधारकांनाच एकोणतीस एप्रिलपर्यंत थांबण्याची मुभा आहे. राज्य सरकारकडून सुद्धा pakistani नागरिकांनी आता परत जावं अशा पद्धतीचा सगळा प्रयत्न सुरू करण्यात आलेला आहे. तशा सूचना दिल्या गेलेल्या आहेत. pakistani नागरिकांना परत पाठवण्याची सुरुवात झाली आहे आणि अटारी वाघा बॉर्डरवर सध्या वाहनांची प्रचंड गर्दी त्याच्यामुळे झालेली आहे. हे दृश्य आपण बघतोय.
हुआ, अब नहीं जा रहे हो आप?
नहीं, अब क्या करेंगे आप जैसे बताओ, मैं बैठा हूँ नहीं कि अंदर इंडियन को छोड़ते ही नहीं है।
क्या कहते हैं? तो आप अच्छा, कौन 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 कौन
नहीं, मेरी बीवी जो है, बच्चे बीवी साथ है, क्या कौन?
आप pakistan से हो?
हाँ, मैं pakistan.
कौन कौन है आपके फादर हैं?
मैं, मेरे भाई, मैं हूँ, बाबा है और मेरे मदर है, जिनको वो छोड़ नहीं रहे, बोल रहे नहीं जाओ।
ठीक है,
क्यों, वजह क्या बताइए?
क्योंकि पता नहीं क्या ही है इनका, ऐसा कोई रूल हो तो भी हमें दिखा दो, हमें इतना नहीं, उनके पास दो पहले से पासपोर्ट है जो एक्सपायर है, अभी थर्ड वाला रिफ्रेश है, तो वो जाने क्यों नहीं दे रहे?
पहले कभी नहीं हुआ ऐसा? जी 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 बिल्कुल।
कहाँ पे ऐसा रूल लिखा हुआ है कि मदर नहीं जा सकती बच्चों के साथ? मुझे चाहिए तो मेरी मम्मा साथ चाहिए, वरना जाना ही नहीं है।
हमारी मदर को नहीं जाने देने, इंडियन पासपोर्ट है इसलिए, और माँ के बगैर हम नहीं रह सकते।
नहीं जाओगे?
हम भी नहीं जाएंगे, मदर को नहीं छोड़ेंगे तो।
और आपका पासपोर्ट तो मदर का
नहीं तो क्या करेंगे फिर? मदर का इंडियन है, हमारा pakistani है, लेकिन मदर के बगैर हम नहीं रह सकते।
तर pakistani नागरिकांच्या परतण्यासंदर्भात मुख्यमंत्री फडणवीसांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते आपण बघूया.
मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी एकशे सात नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे pakistani नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही pakistani नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.